उजनी व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील सततच्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने आज बुधवार दिनांक वीस रोजी सायंकाळी पाच वाजता उजनी धरणातून एक लाख दहा हजार क्युसेक विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात आलाय. वीर धरणातून नीरा नदीपात्रात चोपन्न हजार सातशे साठ क्युसेक विसर्ग सुरू आहे. उजनी व वीर धरणातील मिळून एक लाख चौसष्ट हजार सातशे साठ क्युसेक एवढा विसर्ग भीमा नदीमध्ये येत आहे. त्यामुळं भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपुरात पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून नदीकाठच्या नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले आहे. पंढरपूर मंगळवेढा रोडवरील गोपाळपूरच्या पुलावरही पाणी आल्यामुळे हा पूल आज रात्री वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आज रात्रीतून पाण्याची पातळी आणखी वाढण्याची शक्यता असून पंढरपूरमधील नागरिकांनी व भाविकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले.